हाय फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदरसा मी हा साडीचा अंगरखा टॉप शिवलेला आहे आणि खूप छान दिसतोय. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदरसा लुक आलेला आहे आणि खूप इझी आहे फ्रेंड्स हा शिवण्याचं. मी खूप सोपी ट्रिक सांगितलेली आहे. तर चला मग व्हिडिओ पाहूयात.
Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे शॉर्ट अंगरखा कुर्ती बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे सत्तर सेंटीमीटरचं अस्तर घेतलेलं आहे. त्यावरती बॉडी उंची के टाकलेली आहे पंधरा अधिक एक सोळा इंच, म्हणजेच अप्पर बॉडी लेंथ. शोल्डर इथे आठ इंच टाकलेला आहे. मुंडा उतार देखील आठच इंच टाकूयात. छातीचा साईज इथे आहे अडोतीस इंच, तर अडोतीसचा चौथा भाग होतो साडेनऊ आणि साडेनऊ मध्ये मी दोन इंच मिळवलेले आहेत. एक इंचावर फिटिंग मार्जिन आहे आणि एक इंच शिलाई मार्जिन आहे. कमरेच्या साईडला आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊयात. अस्तर इथे फोल्ड फोर फोल्ड करून ठेवायचं आहे फ्रेंड, म्हणजे आपले दोन्हीही पार्ट बरोबर कट होतील. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. बॅक बॅक मुंढ्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, हे साडीची आपण शॉर्ट टॉप बनवतोय, खूप सुंदर होईल. तुम्ही लास्टला याचा लुक बघाल, खूप छान दिसतो आणि साडीचा सुद्धा रियूज होऊन जातो. आपल्या अशा भरपूर साड्या पडलेल्या असतात तर त्याचा सुद्धा रियूज होतो. फ्रेंड्स, आपले असे भरपूर व्हिडिओज चॅनलवर अपलोड आहेत. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये किंवा त्या व्हिडिओमध्ये काही आवडलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स कमेंट करायला नका विसरू. हे बघा फ्रेंड्स, आता हा फ्रंट पार्ट आहे. एक इंच आपण अशा पद्धतीने आतमध्ये घ्यायचा आहे आणि त्याला आतल्या म्हणजे पुढच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. गळा रुंदी मी इथे साडेतीन इंच ठेवलेली आहे. गळ्याची उंची आठ इंच आहे. तुम्ही ज्या पद्धतीने तुमची कुर्ती आहे तुम्ही त्या पद्धतीने शोल्डर आणि चेस्ट साईज जी आहे तुमची त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे आता व्ही शेप मध्येच नेक आपल्याला घ्यावा लागणार आहे, कारण की आपण अंगरखा कुर्ती बनवतोय. तर हे बघा, आपल्याला एक्स्ट्रा कटिंग कुठेही करायची नाहीये. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते इथे अंगरखा कुर्तीची, जेणेकरून तुमची जी कुर्ती आहे ती अगदी पटकन अशी तयार होईल, खूप वेळ लागणार नाही. हा बॅक नेक आहे तो देखील कट करून घेऊयात. त्यानंतर मेन फॅब्रिक सुद्धा कट करून घेऊयात फ्रेंड्स आपण. हे बघू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने मेन फॅब्रिक कट करायचं आहे.
त्यानंतर फ्रंटचा जो आकार आहे तो देखील आपण कट करून घेऊयात असं व्यवस्थित ठेवून. फ्रेंड्स, हे साडीचं फॅब्रिक आहे, सो खूप म्हणजे त्रास होतोय याला कट करायला, पण तरीही देखील जेव्हा कुर्ती बनेल तेव्हा ती खूप सुंदर दिसेल. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला अस्तर ठेवून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकचं खाली आणि त्याच पद्धतीने तुम्हाला आता मी दाखवते ड्रॉ करून. खूप सिंपल आहे. हे बघा, इथे अशा पद्धतीने आपण लेस लावून घेतली की आपली जी अंगरखा कुर्ती आहे ती पटकन रेडी होईल. आता आपल्याला स्लीव्ज काढून घ्यायची आहे. स्लीव्ज इथे आहे पंचवीस इंच, कॅप हाईट मी इथे साडेतीन इंच देत आहे आणि आकार देऊन आपल्याला हे कट करून घ्यायचंय. फ्रेंड्स, आपले स्लीव्हचे एक्स्ट्रा व्हिडिओज म्हणजे स्पेशल व्हिडिओज आहेत चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता कशा पद्धतीने स्लीव काढली पाहिजे. मी इथे लगेच फ्रेंड्स फ्रंटच्या साईडला खून करून घेत असते नेहमीच, म्हणजे शिवताना आपली गडबड होत नाही. आता हे बघा, पूर्ण उंची होती आपली सत्तावीस इंच, त्यातून पंधरा इंच ही अप्पर बॉडीची आपण कट करून टाकूयात आणि त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेऊन मार्किंग करून घेरासाठी हे फॅब्रिक आपण कट करून घेऊयात. ज्या चुन्या येणार आहेत खालच्या घेराला त्यासाठी आपण हे फॅब्रिक कट करून घेऊयात. फ्रेंड्स, व्हिडिओ बनवायचा म्हणजे खूप मेहनत लागते. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा आणि कमेंट करून सांगत जा फ्रेंड्स आम्हाला तुम आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. तर हे बघा फ्रेंड्स, मेन फॅब्रिक ठेवायचं आहे सुलट, त्यावरती हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पहा, अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. गळ्याला बारीकसे कट द्यायचे आणि दाबटीप सुद्धा इथे आपल्याला द्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येईल आपली. दाबटीप देऊन झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. वन साइड जो नेक आहे त्या साइडला आपल्याला गळ्याची पट्टी लावून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने याचा जो अंगरखाचा जो आकार आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लेस लावायला सोपं जाईल आणि साईडची जी नॉड आपल्याला अटॅच करायची आहे ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला करता येईल, म्हणून मार्किंग आधी करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपल्याला नॉड लावण्यासाठी मी इथे छोटे छोटे नॉड कट करून घेतले आहेत आणि याच्यावरती आपण स्टिच करून घेऊयात, कारण आपण त्यावरतीच लेस लावणार आहोत.
तर हे बघा, इथे अटॅच करून घेतलंय मी आणि आता यावरती आपण लेस लावून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला लेस अटॅच करायची आहे याला. खूप सुंदर लुक येतो फ्रेंड्स याला. फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर नऊवारी साडी, मुलींची नऊवारी साडी, न्यू नऊवारीची साडीचे पॅटर्न्स सगळेच अवेलेबल आहेत. तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आता ही जी लेस आहे ती व्यवस्थित अशी अटॅच करून घ्यायची आहे. फ्रेंड, सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता ही लेस लावून झालेली आहे आपली. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असा आकार आलेला आहे. बॅक नेक आपण रेडी करून घेऊयात. जसं आपण नेहमी गळ्याची पट्टी वगैरे लावून बॅक नेक रेडी करतो त्याच पद्धतीने आपल्याला बॅक नेक रेडी करायचा आहे. छोटे छोटे कट्स करायचे आहेत आणि त्यानंतर दाबटीप देऊन आपल्याला शोल्डर अटॅच करून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर अटॅच करून घ्यायचंय. शोल्डर अटॅच झाल्यानंतर आपण स्लीव्ज लावून घेऊयात. स्लीवला मी इथे जी लेस आहे ती अटॅच करून घेते. खूप सुंदर दिसेल. आता रेग्युलरली आपण जशी स्लीव अटॅच करतो त्या पद्धतीने आपल्याला स्लीव अटॅच करून घ्यायची आहे. स्टिच करून घ्यायचं इथे. तर हे बघा फ्रेंड्स, आपला जी वरचा जो पार्ट आहे तो अतिशय व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. आणि अंगरखा पॅटर्न इतकी सोपी पद्धत तर अंगरखा पॅटर्नची कोणाकडेच नसेल, कोणीच सांगितली नसेल तुम्हाला. इतकी छान अशी ही पटकन होणारी आहे. आता आपल्याला इथे सुद्धा नॉड अटॅच करून घ्यायचे. एका साईडने आपण आता फिटिंग करून घेऊयात. फिटिंग झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला दुसऱ्या साईडला जी फिटिंग मार्किंग येईल त्याच ठिकाणी आपल्याला ह्या छोट्या नॉड ज्या आहेत त्या अटॅच करून घ्यायच्यात, कारण आपल्याला त्याच्यामध्ये एक मोठी नॉड टाकायची आहे. म्हणजे दिसायला सुद्धा खूप छान दिसेल आणि फिटिंग पण परफेक्ट येईल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे आणि साईडने आपल्याला स्टिच करायचंय. आता आपल्याला घेरासाठी चुन्या टाकून घ्यायच्या आहेत, अटॅच करून घ्यायच्यात म्हणजेच.
वरच्या पार्टला घेराचा पार्ट जो आहे तो अटॅच करून घ्यायचा असं चुन्या देऊन. इथे तुम्ही बघू शकता मी बारीक बारीक चुन्या टाकलेल्या आहेत आणि खूप छान दिसतंय. आता हे बघा, अशा पद्धतीने आपण वन साइड जी फिटिंग आपली राहिलेली आहे ती कंप्लीट करूया.
तर हे बघा फ्रेंड्स, आपली ही जी अंगरखा कुर्ती आहे ती अतिशय छान अशी रेडी झालेली आहे आणि खूप सुंदर दिसते. इथे बघू शकता तुम्ही, लेस पण खूप प्रॉपरली आणि फिनिशिंगनी लागली गेलेली आहे. एक्स्ट्रा काहीही मेहनत न घेता अगदी कमी वेळेमध्ये आपण हा टॉप शिवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.